नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे बाजारभाव लाईव्ह अपडेट मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीच्या कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतोय, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी आपण जर नवीन आला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करा, जेणेकरून सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्याला व्हिडिओ दिसणार नाही आणि कांद्याचे अपडेट मिळणार नाही. त्यामुळे आपण सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे लाईव्ह भाव बाजारभाव बघत राहा. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातले कांद्याचे बाजारभाव. छत्रपती संभाजीनगर आवक होती चार हजार दोनशे तेवीस क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये. पुणे खडकी आवक होती आठ क्विंटल, किमान दर मिळाला दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार सातशे रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार चारशे रुपये. रामटेक आवक होती चाळीस क्विंटल, किमान दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला पाच हजार रुपये. राहता आवक होती दोन हजार पाचशे अडुसष्ट क्विंटल, किमान दर मिळाला तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार आठशे रुपये. पारनेर आवक होती एकवीस हजार सहाशे ब्याण्णव क्विंटल, किमान दर मिळाला पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार शंभर रुपये. धाराशिव आवक होती त्रेपन्न क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला दोन हजार सातशे रुपये. जुन्नर आळेफाटा आवक होती बारा हजार दोनशे एकोणऐंशी क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार शंभर रुपये, कमाल दर मिळाला तीन हजार दोनशे दहा रुपये, तर सर्वसाधारण.